गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि आज तर काही बोलूनच फायदा नाही आहे. तर आज लिटरली मी गाडी स्टार्ट केली तर गाडी स्टार्टच होत नव्हती. लिटरली म्हणजे जे वॉचमॅन काका आहेत खाली, तर मी त्यांना सांगितलं की मला किक मारून द्या, तेव्हा त्यांनी मला किक मारून दिली आणि तेव्हा गाडी स्टार्ट झाली. तर आता मी येत्या 2-3 दिवसामध्ये, नाहीतर ज्ञानेशला शनिवारी सुट्टी असते ना, मी तेव्हा गाडी सर्व्हिसिंगला टाकेल. कारण जवळजवळ आज 9 ते 10 महिने होतील मी गाडी सर्व्हिसिंगला टाकली नाही आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्ञानेशला मी आता स्कूलमध्ये नेऊन सोडलेलं आहे. तर आता घरामध्ये ना ऑइल नाही, कांदे, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर नाही आहे, हे सगळं संपलेलं आहे. आणि आपल्याला कांदे, बटाटे, टोमॅटो हे तर म्हणजे भाजीसाठी लागतातच लागतात. आणि खरं म्हणजे जेवण बनवण्यासाठी खरं म्हणजे मेन महत्त्वाचं म्हणजे ऑइल. ऑइल म्हणजे तेल, तेल लागतं आपल्याला. तर तेल अजिबातच नाही, तेल पूर्ण संपलं आहे. तर म्हणून थोडा विचार केला की इथेच वसंत व्हॅलीला जाईल आणि थोडं वॉकिंग पण करेल आणि वॉकिंग करता करता भाजी घेईल आणि मग येईल. आणि मला डीमार्टमध्ये पण जायचं आहे, तर मी तशीच डीमार्टमध्ये सुद्धा जाईल. तर मी आता पटापट चहा पिते. चहा पिते म्हणजे मी त्यांच्या एवढा थोडा चहा पिला होता, पण आता थोडं वॉकिंग करायचं आहे, त्यांना भाज्या आणायच्या आहेत, पण डीमार्टमध्ये जायचं आहे, त्यामुळे पोटात थोडं काहीतरी पाहिजे म्हणजे. तर सिम्पल असं मी परत मी थोडासा चहा ब्लॅक टी केला आहे. तर आता मी हा ब्लॅक टी पटापट पिऊन घेते आणि वॉकिंग करता करता आधी भाज्या वॉकिंग करेल आधी आणि मग भाज्या घेईल, मग भाज्या घेऊन मग मी डीमार्टमध्ये जाईल. तर मी आता निघते पटापट.
तर गाईस, मी खूप दिवसानंतर वॉकिंगसाठी आलेली आहे. रोज विचार करते की मी वॉकिंगला जाईल, पण वेळ नाही मिळत. आणि जेव्हा वॉकिंगला जायचा विचार करते तेव्हा खूप सारी कामं माझ्यासमोर येतात की अरे आज ही कामं करायची, आज ती कामं करायची, त्यामुळे मग वॉकिंगला जाणं राहूनच जातं. पण आज ठरवलंच होतं कितीही काही झालं तरी वॉकिंगला जायचं. तर मी आज जिथे मी वॉकिंग करते तो वसंत व्हॅली एरिया आहे आणि खूप जणं सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग इथे वसंत व्हॅली येथे येतात वॉकिंगसाठी आणि जाताना खूप साऱ्या भाज्या घेऊन जातात. आणि कारण इथे सकाळी सकाळी तुम्हाला खूप ताजी वगैरे फुलं तुम्हाला बघायला मिळतील. खूप ताजी फुलं वगैरे तुम्हाला, म्हणजे ताजी फळं, ताज्या भाज्या वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. आणि या वसंतवाली जो रोड आहे त्याच्या साईडला तुम्हाला खूप विविध प्रकारचे तुम्हाला ज्यूससुद्धा बघायला मिळतील. <clears throat> आणि ना मला खूप बरं वाटलं, माझं माइंड पूर्ण फ्रेश झालेलं आहे, कारण मी आज खूप दिवसानंतर मी इथे वॉकिंग केलेली आहे. तर आणि याच्या आधीसुद्धा हा जो वसंत व्हॅली रोड आहे, तर या वसंत व्हॅली रोडवरती मी आधी गाडी प्रॅक्टिस करण्यासाठी या साईडला यायची आणि खूप वेळा म्हणजे पूर्णपणे मी गोल गोल राऊंड ह्या म्हणजे या वसंत व्हॅली रोडवरती मी खूप अशी गाडीची प्रॅक्टिस केलेली आहे. त्यामुळे हा जो एरिया आहे, हा जो रस्ता आहे, तर या रस्ता माझी जी गाडी आहे ती याच्या खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, हे आपट्याचं झाड आहे, आपट्याच्या पानाचं झाड आहे. याला खूप मोठी मोठी पानं आहेत आणि त्या आपट्याच्या पानाच्या झाडाला एक छोटं छान मस्त असं गुलाबी कलरचं फूल आलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, हा वसंत व्हॅली एरिया आहे. ते वसंत व्हॅली हा टॉवर आहे. या टॉवरमध्ये 3 ते 4 मे बी 4 आतमध्ये टॉवर आहे, त्यामुळे म्हणून याला वसंत व्हॅली असं नाव दिलं गेलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे लाल गुच्छाची झाडं आहेत.
खूप सुंदर आहेत आणि मलासुद्धा अशी वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं बघायला मला खूप आवडतात. तुम्ही ते बघू शकता, खूप जण इथे वॉकिंग करण्यासाठी आलेले आहेत. मी कॅमेरा थोडा झूम केलेला आहे, त्यामुळे थोडं म्हणजे चालते सुद्धा आणि म्हणजे थोडे व्हिडिओ क्लिपसुद्धा काढते, त्यामुळे ना व्हिडिओज तुम्हाला हलताना दिसत आहेत. तर आता मी थोडी पुढे चालत आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, हा पूर्ण Vasant Valley जो एरिया पूर्ण गोल आहे. इथे खूप जणांनी साईडला आपल्या टू व्हीलर्स गाड्या पार्क करून इथे रस्ता क्रॉस करून इथे भाजी घेण्यासाठी आलेले आहेत. इथे छोटंसं असं भाजी मार्केट बसतो आणि इथे खूप ताज्या ताज्या अशा भाज्या मिळतात. आता इथे मी आल्यानंतर मला कोथिंबीर घ्यायची होती म्हणून मी इथे ही कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. इथे जे दादा आहे ते दादा मला विचारतायत की तुम्ही व्हिडिओ काढतायत तर म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशव्यांना बंदी आहे, तर तुम्ही महानगरपालिकेतून आलात का? तुम्ही जर आमचा व्हिडिओ काढत असाल तर आम्ही पकडले जाऊ. तर मी त्यांना सांगितलं, अहो असं काही नाही आहे, मुळात मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ पोस्ट करते आणि मी कोथिंबीर विकत घेते ना, मी भाजी विकत घेते ना, याचा मला व्हिडिओ काढायचा आहे. पण त्यांना काय विश्वास बसेना. शेवटी मी म्हणजे म्हणजे कॅरीबॅगमध्ये कोथिंबीर होती, मी तसा व्हिडिओ काढला होता, पण मी शेवटी तो व्हिडिओ डिलीट केला आणि फक्त तुम्हाला हातामध्ये कोथिंबीर घेऊन दाखवलेली आहे. थोडे पुढे चालत आल्यानंतर एक टेम्पो होता. या टेम्पोजवळ कांदा, टोमॅटो आणि बटाटे होते. खूप 2-3 दिवसापूर्वी मी आधी इथला भाव विचारून गेले होते. हे जे बटाटे आहेत तर बटाटे 25 रुपये किलो आहेत. कांदे 100चे 3.5 किलो आहेत. कांदे खूप छान मस्त आहेत आणि टोमॅटोसुद्धा 40 रुपये किलो आहेत. तर मी एक असं छोटंसं बास्केट घेऊन, म्हणजे छोटीशी अशी टोपली घेऊन त्या टोपलीमध्ये मी 3.5 किलो कांदे काढून घेतले. कांदे घेतल्यानंतर मी बटाटे काढले आणि बटाटे छान मस्त निवडून घेतले. आणि तिथे जो दादा होता तो दादा मला बोलला की ताई तुम्ही बटाटे निवडून घेऊ शकतात. बटाटे घेतल्यानंतर मी टोमॅटोसुद्धा छान मस्त अशी निवडून घेतलेले आहेत. आता मी घरी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात की इथे कोथिंबीर, कांदे, बटाटे आणि इथे टोमॅटो आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जे मी हे जे बटाटे आहेत तर मी आधी 25 रुपये किलोने बटाटे घेतले आणि इथे अगदी छोटे छोटेसुद्धा बटाटे होते, ते मी 50 रुपये किलो असे जवळजवळ मी पाऊण किलो मी बटाटे घेतले. आणि आल्याबरोबर लगेच हे बटाटे मी बटाटे आणि टोमॅटो स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले. आणि ही जी ते किचनची जी खिडकी आहे, या किचनच्या खिडकीमध्ये मी बटाटे आणि टोमॅटो सुकत टाकलेला आहे. मी दिवसभर हे जे बटाटे आणि टोमॅटो छान मस्त सुकवून घेणार आहे आणि नंतर मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवेल. <clears throat> आणि कसं ना, इथे या खिडकीमध्ये उन्हाची जी गरम वाफ येते, या गरम वाफेमध्ये हे खूप छान मस्त सुकतं आणि सुकल्यानंतर मी ह्या स्टँडमध्ये मी छान मस्त म्हणजे व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. आता इथे मी कोथिंबीर घेतली आहे निवडायला. तर इथे मी कोथिंबीर निवडायला घेतलेली आहे. तर कोथिंबीर पूर्णपणे निवडून घेतलेली आहे. आता मी एक छोटा डबा घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये मी खाली आधी एक न्यूजपेपर ठेवलेला आहे. त्यानंतर मी कॉटनचा रुमाल घेऊन पूर्णपणे त्या डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून व्यवस्थित आणि त्या कॉटनच्या रुमालामध्ये मी कोथिंबीर रॅप करून घेतलेली आहे. आणि पुन्हा व्यवस्थित मी जो डबा आहे त्या डब्याच्या झाकणाला असा न्यूजपेपर ठेवून तो झाकण मी लावून घेतलेला आहे आणि मी ही कोथिंबीर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. काय होतं माहिती आहे, ही जी कोथिंबीर आहे 10 ते 12 दिवस किंवा 15 दिवस अशी खूप छान मस्त अशी राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर करून ठेवली तर हिरवीगार अशी कोथिंबीर राहते. आता हे जे डेट आहेत तर मी हे डेट कचऱ्याच्या डब्यामध्ये अजिबात फेकून देणार नाही. म्हणजे मी हे ह्या जे डेट आहेत त्याच्याचे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. याचा झाडांना खत म्हणून वापर करेल. तर कुठलाही भाजीपाला असो, त्याचे जे डेट असतात मी अजिबात फेकून देत नाही. सगळ्या झाडांमध्ये मी थोडं थोडं याचा खत म्हणून वापर करते आणि याच्याने म्हणजे झाडंसुद्धा छान मस्त राहतात आणि झाडांनासुद्धा एक असं खत मिळतो. आता जेही काही थोडं उरलं होतं तर मी अळूच्या पानाचं जे झाड आहे त्या झाडामध्ये सगळं मी टाकून दिलं. आता या झाडांना खत टाकून झाल्यानंतर जे कांदे आणले होते मी ते कांदेसुद्धा या स्टँडमध्ये मी व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत, व्यवस्थित स्टोअर करून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला सांगू का, आपण म्हणजे कांदे, बटाटे किंवा टोमॅटो आणतो आपण, जर म्हणजे अगदी खूप काळजीपूर्वक असे आपण जर हे कांदे, बटाटे किंवा टोमॅटो स्टोअर करून ठेवले तर ते खूप छान मस्त.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky.
Just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts Running wild, never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be. We're gonna be two hearts running wild.
तर गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे बटाटे आणि टोमॅटो खूप छान मस्त असे सुकून सुकलेले आहेत. तर मी आता हे बटाटे जो कांदे बटाट्याचा जो ट्रे आहे त्या ट्रेमध्ये ठेवून घेते. तर <clears throat> मी नेहमी कांदे, बटाटे किंवा इतर भाज्या आणते ते अशा प्रकारे धुवून स्वच्छ सुकवते आणि मगच मी स्टोअर करून ठेवते. तर इथे मी जे मोठे मोठे बटाटे आहेत ते मी आधी पाठीमागे लावून घेतलेले आहेत आणि नंतर मग जे छोटे छोटे बटाटे मी पुढे ॲड केलेले आहेत. म्हणजे कसं आहे ना, कारण भाजीसाठी मला छोटेच बटाटे लागतात. मी मोठे बटाटे म्हणजे भजी किंवा वडापाव वगैरे करायचा असेल तरच मी मोठ्या बटाट्यांचा वापर करते. तर मी जे मोठे बटाटे आहेत ते पाठीमागे मी ठेवलेले आहेत आणि जे छोटे आहेत ते मी असे पुढे बटाटे ठेवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी कांदे बटाटे छान मस्त स्टोअर करून ठेवलेले आहेत. आता मी ते फ्रीजमधून छोटासा ट्रे काढलेला आहे. त्या ट्रेमध्ये मी टोमॅटो असे मी स्टोअर करून ठेवलेले आहेत. आणि मी नेहमी टोमॅटो बाहेरून आल्यानंतर स्वच्छ धुते, त्यांना सुकवते आणि अशा पद्धतीने या ट्रेमध्ये टोमॅटो स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये 20 ते 25 दिवस हे टोमॅटो खूप छान मस्त असे राहतात, अजिबात खराब होत नाही. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आज सिम्पल अशी खिचडी भात.